महाराष्ट्रातील घडामोडींसाठी महाराष्ट्र क्राईम स्पॉटला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
बनावट बटर बनवण्याच्या कारखान्यावर कल्याण क्राईम ब्रांचचा छापा. नामांकित कंपनीच्या बॉक्समध्ये विकले जात होते बनावट बटर. डोंबिवलीजवळील खोणी गावात एका निर्माणाधीन इमारतीमध्ये सुरू असलेल्या बनावट बटर बनवण्याच्या कारखान्यावर कल्याण क्राईम ब्रांचने छापा टाकत आज दिनांक 6 मार्च रोजी दुपारी 12:30 वाजण्याच्या सुमारास पर्दाफाश केला आहे. धक्कादायक म्हणजे अत्यंत घाणेरड्या पद्धतीने हा बटर तयार करण्यात येत होता. एक नामांकित कंपनीच्या बॉक्समध्ये हा बटर पॅकिंग करून कल्याण डोंबिवलीसह आसपासच्या परिसरात सँडविच विक्रेत्यांसह ढाबे व हॉटेल्समध्ये नामांकित बटर असल्याचे भासवून त्यांची विक्री केली जात असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. या प्रकरणी कल्याण क्राईम ब्रांचने पिंटू यादव, प्रेमचंद फेकुराम या 2 जणांना अटक केली आहे. पोलिसांनी बटर बनवण्यासाठी लागणारे साहित्य, मशिनरी, कच्चा माल, नामांकित कंपनीच्या कागदी बॉक्ससह 3 लाखाचा मुद्देमाल जप्त केला आहे. Bureau report, Maharashtra crime spot news, Dombivli.